कन्या राशीबद्दल. मित्रांनो, कन्या राशीमधून केतूचं गोचर चालू आहे आणि केतूचं गोचर जे आहे ते माणसाला नेहमी डिटॅचमेंटकडे घेऊन जात असते, ठीक आहे. पण इथं चांगली गोष्ट अशी आहे मित्रांनो की कन्या राशीच्या लाभस्थानातून नीच मंगळाचं गोचर होत आहे. कन्या राशीचा शत्रू मंगळ आपण म्हणायला हरकत नाहीये, कारण की कन्या राशीचा स्वामी बुध आहे आणि त्याचा शत्रूच मंगळ असतो. तो शत्रूच लाभस्थानामध्ये नीच झालेला आहे. त्यामुळे इथं असं स्पष्ट मला दिसतं की कन्या राशीला अनपेक्षित लाभ किंवा अनपेक्षितपणे अडकलेली कामं जी असतात ती त्यांची मोकळी होताना दिसून येऊ शकतात. शिवाय त्याचबरोबर कन्या राशीच्या भाग्यस्थानातून शत्रू राशीतून त्याचा शत्रू जो आहे गुरु, त्याचं गोचर चालू आहे. त्यामुळे इथं कन्या राशीला बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या नशिबाने त्यांच्याकडे खेचल्या जातील, त्यांचे अंदाज पण बरोबर येतील. मित्रांनो, मी आता इथं स्पष्टपणे सांगत नाही, पण बरेचशा महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये कन्या राशीचे अनेक आमदार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. आणि आपण आपल्या व्हिडिओमध्ये एकही सांगितलं होतं की हे जे ग्रहांचं गोचर त्यांच्या शत्रू राशीतून चालू आहे त्याचा फायदा साडेसाती असणाऱ्या व्यक्तींना होईल. त्याच्यामध्ये मीन रास असेल, कुंभ रास असेल आणि मकर रास असेल, या तिन्ही साडेसाती चालू असणाऱ्या राशीचे जे उमेदवार होते ते अगदी स्पष्टपणे बहुमताने निवडून येताना आपणास दिसलेले आहेत. आता अर्थात मी हा जो डेटा असतो हा इंटरनेटवर भरूनच डिस्कस करत असतो, ठीक आहे. मी हे फक्त उदाहरण आपणास दिलं की साडेसाती सुरू असणाऱ्या व्यक्तींसाठी हे जे गोचर आहे हे लाभदायक होतं. तसंच कन्या राशीमध्ये केतूचं गोचर चालू आहे आणि हा जो केतू आहे हा गुरुबरोबरती नवम पंचम योग तयार करतो, कारण की गुरुची जी पाचवी दृष्टी आहे ती कन्या राशीवरती आलेली आहे. ह्यातून काय साध्य होतं? कन्या राशीच्या व्यक्तींची मानसिकता अशी होती की आपण अध्यात्माकडे वळावं. काही लोकांचा कल मेडिटेशनकडे वाढलेला असतो, काही लोकांकडचा कल नामस्मरणाकडे वाढलेला असतो, काही लोक गुरुची सेवा करण्यामध्ये व्यस्त असतात, त्यांना त्याची आवड लागलेली असते. काही लोकांना असं एक आंतरिक समाधान जे आहे ते मिळण्यास सुरुवात होती. कुठं ना कुठंतरी एक जी चटक असती आंतरिक समाधानाची ही त्यांच्या मनाला लागून जाते. त्यामुळे अशा व्यक्ती ज्या आहेत त्या प्रापंचिक सुखापासून थोड्याशा डिटॅच होत चाललेल्या असतात जेव्हा हे गोचर नवम पंचम योगातून चालू असतं. आणि त्याचबरोबर इथं लाभस्थानात आता मंगळ आलेला आहे. मित्रांनो, मंगळ हा तपस्वी आहे, तो तपस्येचा कारक आहे आणि तो कन्या राशीचा शत्रू असून लाभस्थानातून गोचर करतोय. याचा अर्थ नक्कीच होतोय मित्रांनो की ह्या जगामध्ये एक वेगळंच आंतरिक समाधान आणि आंतरिक सुख आहे, ह्याचा लाभ जो आहे हा मंगळ ह्या कन्या राशीला मिळवून देईल. तर इथं मला असं वाटतं की ह्या ज्या गोष्टी असतात की नाही, ह्या काही त्यांच्या वैयक्तिक पत्रिकेवर अवलंबून असतात आणि राशी भविष्यावरून एक ढोबळ मानाने त्यांना काही ना काहीतरी लाभ होत असतो. तर त्यातला हा सर्वात मोठा लाभ म्हणजे काय की आंतरिक समाधान जे आहे त्यांना कुठं ना कुठंतरी मिळताना दिसून येईल. मग काहींच्या वैयक्तिक पत्रिकेमध्ये मित्रांनो गुरु जो आहे तो मित्र राशीमध्ये असतो, मग त्यांना काहीतरी प्रापंचिक सुख जास्त मिळतं. आणि काहीच्या पत्रिकेमध्ये गुरु केतू युती असते, गुरु राहू युती असते, काहींच्या पत्रिकेमध्ये राहूचंद्र युती असते, पण त्यांची रास कन्या असते, तर त्यांना असे आंतरिक समाधान मिळणारे प्रसंग जे आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये येताना त्यांना जाणवतील, भासतील. आणि खास करून ह्या ज्या गोष्टी असतात मित्रांनो, ह्या अमावस्या आणि पौर्णिमेच्या आजूबाजूला म्हणजे 4 दिवस आधी 4 दिवस नंतर या घडताना दिसून येतात. त्याचबरोबर मित्रांनो तुमच्या राशीमधून जेव्हा चंद्र महिन्यातून एकदा जातो त्यावेळेस चंद्रकेतू युती होते. मग त्यावेळेस त्यांना काहीतरी भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचं काही ना काहीतरी सिग्नल मिळत राहतात, संदर्भ मिळतात किंवा पुढं घडणाऱ्या गोष्टींची चाहूल यांना लागलेली असते किंवा काही ना कधीतरी काहीतरी सांकेतिक स्वप्न जे आहेत यांना पडताना दिसून येऊ शकतात. कारण की केतू हा मित्रांनो फार सूक्ष्मरित्या काम करणारा एक ग्रह म्हणता येईल आपल्याला. आणि ज्यावेळेस चंद्र त्याच्यावरून पास होतो ना मित्रांनो, तर आपलं अंतर्मन आणि बाह्यमन ह्यांचं कुठंतरी एकत्रीकरण होताना आपणास तिथं अनुभव येताना दिसून येतात. त्यामुळे चंद्रकेतू युती जी आहे हा ग्रहण दोष नाही आहे मित्रांनो, हा एक प्रकारे समाधानाकडे नेणारा योग आहे, ज्याच्यामध्ये अंतर्मन आणि बाह्यमन हे कुठं ना कुठंतरी एकमेकांशी जोडलं गेलेलं आहे. ह्याची चाहूल त्या व्यक्तीला सारखी ही चंद्रकेतू युती देत असते आणि महिन्यातून एकदा तरी ही चंद्रकेतू युती जी आहे होणार आहे. म्हणजे आता हा केतू 18 महिन्यासाठी तुमच्या कन्या राशीमध्ये आहे आणि त्याच्याच बरोबर तिकडं लाभस्थानामध्ये मंगळ आहे. तो मंगळ मुद्दामून शत्रू राशीतून जात असताना तुमचा मार्ग जो असतो अध्यात्माकडे जाणारा तो त्यांनी मोकळा केलेला असतो. बऱ्याच जणांना नामस्मरण करताना काही वाईट विचार मनामध्ये येऊ शकतात, काही जणांना ध्यानधारणा करताना सुद्धा मनामध्ये वेगवेगळे विचार येतात आणि कुठं ना कुठं तरी एक माइंडचा ब्लँकनेस जो असतो तो आणण्यासाठी काही जण धडपडत असतात. मग ते जे सक्सेस आहे पूर्णपणे मनाला स्वतःच्या ताब्यात ठेवण्याचं, स्वतःवरती ताबा मिळवण्याचं सक्सेस असतं एक, ते सुद्धा एक सक्सेस आहे, ते तुम्हाला ह्या काळामध्ये मिळताना दिसून येईल. आणि हा मंगळ नीच मित्रांनो अक्षरशः फेब्रुवारी महिन्यापर्यंत आहे. पुढे एक महिन्यासाठी तो फक्त मिथुन राशीमध्ये वक्री होऊन जाईल आणि पुन्हा तो कर्क राशीमध्येच असणार आहे. त्यामुळे हे पुढील जे त्यांच्यासाठी 5-6 महिने जे आहेत ते पूर्ण आध्यात्मिक योगावरतीच अवलंबून आहेत. आणि ह्यात अजून एक मी गोष्ट सांगू इच्छितो, पुढं जाऊन बुध जो आहे तो कधी मिथुन राशीमध्ये किंवा कन्या राशीमधून तो मार्गस्थ होतो किंवा पुढे जाऊन तो बुधसुद्धा वक्री होणार आहे. तो वक्री झालेला बुध जो आहे तो तुमच्या राशीला अजून बळ मिळवून देतो, अजून मानसिकता त्यांची बलवान झालेली असते. याच्यामध्ये मला अजून असं खास करून सांगू वाटतं, कन्या राशीच्या व्यक्ती आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जर चंद्र महादशा किंवा चंद्र अंतर्दशा लागलेली असेल, बुधाची अंतर्दशा लागलेली असेल म्हणजे त्यांच्याच राशीची किंवा शनीची अंतर्दशा लागलेली असेल तर ह्या अंतर्दशा यांच्यासाठी अनुकूल परिणाम देणारे आहेत. म्हणजे कुणाचं काही नोकरीचे काम असतात किंवा नोकरीचे इंटरव्ह्यूज असतात, तिथं त्यांना सक्सेस मिळण्याची काळजी लागलेली असते, तर तिथं सुद्धा त्यांना यश मिळताना दिसून येईल. पण ह्या ज्या अंतर्दशा आहेत, बुधग्रहाचे जे मित्र आहेत, शनी हा समग्रह आहे बुधग्रहासाठी, तर तो त्याची अंतर्दशा जरी लागली असेल तुमच्या राशीस्वामी म्हणजेच त्याला तुम्ही तुमचा राशीस्वामी म्हणता, त्याची अंतर्दशा जरी लागलेली असेल तरी सुद्धा ती तुम्हाला अनुकूल फळ देण्यासाठी पुरेसी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो त्याच ठिकाणी जर तुम्हाला शुक्राची अंतर्दशा लागलेली असेल किंवा शुक्र महादशा जरी चालू असेल तरी सुद्धा तुमच्यासाठी हे जे गोचरी आहेत ग्रहांचे हे तुमच्यासाठी फार अनुकूल असणार आहेत. आणि हे मित्रांनो असं थोडं थोडं 15-20 दिवसांचं ग्रहमान नाही आहे मित्रांनो, हे पुढील 4-4.5 महिने चालत राहणार आहे, कारण की हे ग्रह स्तंभित आहेत. गुरुमार्गी होण्यासाठी पण भरपूर वेळ आहे. त्यामुळं इथं जे गोचर आणि त्याचबरोबर दशा अंतर्दशा ज्या आहेत ह्यांचा एक चांगला संगम झालेला आहे कन्या राशीसाठी उत्तम फळे देण्यासाठी. म्हणूनच मग मी इथं मित्रांना सुचवतो की कधी कधी तुम्ही जर काही व्यवसाय वगैरे कन्या राशीच्या व्यक्तींना करायचा असेल तर तो तुम्ही काउन्सिलिंग रिलेटेड, कन्सल्टन्सी रिलेटेड व्यवसाय जो आहे तो तुम्ही ह्या काळात सुरू करू शकता. हे बिल्डिंग मटेरियल्स असतात, शनी संबंधीचे जे काही व्यवसाय असतात रिअल इस्टेटचे, ते सुद्धा तुम्ही सुरू करायला काही हरकत नाही आहेत, कारण की हे केतू जरी राशीतून जात असला तरी ह्या संबंधित व्यवसायांसाठी त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण तयार होताना आपणास इथं दिसून येईल. त्याच्यानंतर मित्रांनो आपण वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीचा राशीस्वामी शुक्र आहे, पण त्याचं गोचर सध्या मित्रांनो धनु राशीतून चालू आहे आणि ती सुद्धा त्याच्या शत्रूची रास आहे. पण याच्या आधी मी माझ्या एका व्हिडिओमध्ये मित्रांनो सांगितलं की धनु राशीमध्ये शुक्राचं गोचर आणि वृषभ राशीमध्ये गुरुचं गोचर, म्हणजे इथं अन्योन्य योग तयार झालेला आहे. दोघंही शत्रू एकमेकांच्या राशीतून ते गोचर करत आहेत, पण तूळ राशीला तो अष्टमातून गुरु जातो आहे. त्यामुळे इथं काय होतं मित्रांनो, थोडे त्यांनी जी ठरवलेले प्रोजेक्शन्स असतात, काही काम असेल, काही प्लॅनिंग ठरवलेले असेल की आपण पुढच्या महिन्यात हे करू, 2 महिन्यानंतर आपण ह्या गोष्टीमध्ये सहभाग घेऊ आणि इथून असं एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प आपल्याला चालू करता येईल, असे इथ्या ठिकाणी पैसे गुंतवता येतील, तर ह्या गोष्टींमध्ये थोडा अडथळा येऊ शकतो. कारण की इथं गुरु महाराजांचं गोचर अष्टमात आहे, अष्टमातून होतं तिथपर्यंत ठीक आहे, पण ते वक्री झालेलं आहे. तर वक्री झाल्यामुळं एक प्रकारची स्तब्धता जी आहे सगळ्या गोष्टींना कुठंतरी मिळत असते. पॉज, थोडक्यात असा शब्द वापरतो मी, तिथं पॉज मिळालेला आहे. आणि ज्यावेळेस हा गुरु मार्गी होईल त्यावेळेस मग तूळ राशीला एक 3 ते 4 दिवसामध्येच त्यांना बऱ्याचशा गोष्टींना डायरेक्शन मिळालेलं दिसून येईल. चांगल्या एक प्रकारचा पिकअप जो आहे त्यांच्या कामांमध्ये, प्रकल्पांमध्ये, नोकरीमध्ये मिळताना आपणास इमिजिएटली दिसून येईल. कारण की हा अतिचारी गुरु आहे मित्रांनो, हा स्पष्टपणे ठळकपणे लगेच परिणाम दाखवणारा असतो. मग ह्याच साठी मित्रांनो यांचं मंगळाचं गोचर यांच्यासाठी कसं असू शकतं. आता हा मंगळाचं गोचर जे आहे मित्रांनो हे दशम स्थानातून सुरू आहे यांच्या, आणि दशम स्थानातून जेव्हा हे मंगळाचं गोचर होतं ते गोचर नीचभंग महिन्यातून एकदा करेल. महिन्यातून एकदा चंद्रमंगळ युती होईल त्यावेळेस तूळ राशीला दशम स्थानातून गोचर होईल. त्यामुळे ह्यांच्यासाठी सुद्धा महिन्यातून एक 2.25 दिवस जे असतात, ज्यावेळेस चंद्र कर्क राशीतून पास होतो त्यावेळेसच हे ह्यांच्यासाठी ते 2-2.5 दिवस जे आहेत ते लाभदायक किंवा एक वेगळा निर्णय घेण्यासाठी त्यांच्यासाठी सहाय्यक ठरू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो इथं राहू आणि केतूचं जे गोचर आहे हे यांच्यासाठी सध्या फार मॅटर करत आहे. म्हणजे राहू मीन राशीमध्ये आणि त्या मीन राशीच्या राहूच्या त्रिकोणातून मंगळाचं गोचर चालू आहे. मंगळ दशम स्थानात असला तरी त्या मंगळ आणि राहू हे त्रिकोणातून चालू आहे. त्यामुळे इथं मित्रांनो काय होतं, काही मुलं स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतात, काही मुलं नोकरीच्या शोधामध्ये असतात, तर तिथं सुद्धा थोडासा पॉज जो आहे तो त्यांना आपणास मिळताना दिसून येतो. कारण की हे मंगळ आणि राहूचं जे त्रिकोणातलं गोचर आहे ना मित्रांनो, हे अनपेक्षित अडचणी कुठंतरी उभा करत असतं. हे ज्याची आपण कधी कल्पना केली नसते अशा अनपेक्षित अडचणी तिथं समोर आणून ठेवतं. मी ह्या गोष्टी म्हणजे तुम्हाला असं तुम्ही इथं अर्थ घेऊ नका किंवा समजू नका की मी काही तुम्हाला नकारात्मक गोष्टी सांगतोय असं समजू नका. This is just for taking care of your plans. म्हणजे तुम्ही काही ना काहीतरी मोठं पाऊल उचलता आणि तिथं जाऊन पुन्हा तुम्हाला अडचण येऊन तुमची काही ना काहीतरी तिथं नुकसान होऊ नये हीच अपेक्षा असते ज्यावेळेस असं प्रकारचं मार्गदर्शन जे आपल्या चॅनलवर आपण देत असतो. बरं ठीक आहे, ह्या गोष्टी एक बाजू मी तुम्हाला आपणास सांगितली, पण तूळ राशीसाठी कुंभ राशीतलं जे शनीचं गोचर आहे ते आयुष्याचं कल्याण करणार आहे मित्रांनो. मार्च 2025 पर्यंत हा शनी कुंभ राशीमधून जेव्हा जेव्हा चंद्र शनीची युती करेल, चंद्र एकदा तरी शनी बरोबर जाणार मित्रांनो महिन्यातून, आणि ज्यावेळेस ज्यावेळेस चंद्र शनी युती होईल त्यावेळेस तूळ राशीला त्या 2.25 दिवसामध्ये एक वेगळं डायरेक्शन मिळेल की सध्या जरी आपले ग्रहमान वाईट असले किंवा आपली कामं अडकलेली असली तरी आपण असं पाऊल भविष्यात उचलू शकतो की जे तुमच्यासाठी आयुष्याचं कल्याण करणार असेल.
थोडा अर्थ समजून घ्या मित्रांनो. असं सांगण्याचं कारण असं आहे की तूळ राशीसाठी नेहमी शनीचं गोचर जे आहे ते अत्यंत समाधानकारक आणि चांगलं असतं आणि ते गोचर शनीचं पंचम स्थानातून होत आहे. आणि जेव्हा चंद्र शनीला क्रॉस करून जातो ना, त्यावेळेस तो या झोपलेल्या शनीला जागा करून जातो, म्हणजेच तुमचं पंचम स्थान जे आहे ते तो त्या 2.25 दिवसासाठी ॲक्टिवेट करून जात असतो. म्हणून ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटतं की माझी कामं थोडी अडक आहेत पण ती पुढं जात नाहीत, पण ज्यावेळेस चंद्रशनी युती म्हणजे ज्याला विषयोग म्हणतात मित्रांनो, त्या विषयोगामध्ये सुद्धा तुम्हाला एक चालना मिळेल पुढील कामं नियोजित कशी करायची ती. त्यामुळे तूळ राशीसाठी मित्रांनो नेहमी पुष्य नक्षत्र हे लाभदायक असतं, चंद्रशनी युती ही सुद्धा लाभदायक असते. ह्या दिवसांमध्ये तुम्ही काही जरी विषयोग असला तरी तुमचे महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते फायनल करू शकता. तेव्हा किंवा तुम्हाला कुठं काही गुंतवणूक करायची असेल तरीही तुम्ही त्या ठिकाणी गुंतवणूक करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो हा जो मंगळ त्रिकोणातून चाललाय हे मी तुम्हाला सांगितलं होतं आधी, पण त्या त्रिकोणाच्या मध्येच एक योग तयार झालेला आहे. तो असा आहे की तूळ राशीच्या 12व्या स्थानातून केतूचं गोचर चालू आहे, म्हणजेच कन्या राशीतून गोचर चालू आहे. मग हा केतू काय करतो मित्रांनो, 12व्या स्थानातला केतू काय करतो? 12व्या स्थानातला केतू हा निरंतर समाधान देत राहतो. कितीही अपयश आले तरी माणूस शांत राहत असतो मित्रांनो. हा ठीक आहे, जर एखादा माणूस फारच एखाद्या कामामध्ये गुंतला असेल तर तिची 1-2 दिवसासाठी झोप उडू शकते मित्रांनो, पण तिथून पुढे ती व्यक्ती रिलॅक्स मोडमध्ये जाते, शांतपणे आपली कामं जी आहेत ती हाताळताना आपणास त्या ठिकाणी दिसून येते. त्यामुळे 12व्या स्थानातले केतूचं गोचर जे आहे हे कायम व्यक्तीला डोनेशन करणे, एखाद्याला दान देणे, मग ते दान पैशाचे असेल किंवा ते दान ज्ञानाचे असेल, कुठलेही ते असेल, तर व्यक्तीला नेहमी दान देण्यामध्ये ती केतू जो आहे 12व्या स्थानातला हा प्रवृत्त करत असतो आणि कोणाला कोणाला तरी मदत करून त्याचं काही ना काहीतरी चांगलं करावं असं 12व्या स्थानातलं केतूचं गोचर असतं. त्यामुळे व्यक्तीला एक प्रकारचं आंतरिक समाधान जे आहे ते 12व्या स्थानातलं केतूचं गोचर जे आहे ह्या तूळ राशीला दिसून येईल. आणि हे मित्रांनो सगळं कसं चालू आहे, हे सगळं मिक्स्ड चालू आहे. मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं, अनेक ग्रह जे आहेत ते शत्रू राशीतून आहे, त्याचंच कॉम्बिनेशन आता आहे केतू बरोबर कन्या राशीतून होत आहे. तूळ राशीसाठी शुक्राचं गोचर आहे हे पराक्रम स्थानातून होत आहे. पण ठीक आहे, ही गोष्ट आपण मान्य करू, शुक्र हा त्यांचा राशी स्वामी आहे आणि त्याचं जे गोचर आहे त्याच्या शत्रू राशीतून चालू आहे. पण मित्रांनो जरी ते शत्रू राशीतून चालू असलं तरी सुद्धा ते त्याच्या स्वतःच्या नक्षत्रातून सुरू होणार. म्हणजे तूळ राशीमध्ये जे पहिलं नक्षत्र असतं ते मूळ नक्षत्र असतं, ते केतूचं असतं, आणि त्याच्या पुढचं जे नक्षत्र असतं ते शुक्राचं असतं. तिथं पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा अशी दोन नक्षत्र येतात, एक रवीचं असतं आणि एक शुक्राचं असतं. जेव्हा त्या राशी स्वामीचं गोचर त्या शुक्राच्या नक्षत्रातून सुरू होईल त्यावेळेस मित्रांनो 100 नाही 101% तुम्हाला कुठं ना कुठंतरी यश मिळत आहे, काहीतरी आशेचा किरण आपल्या डोळ्यासमोर आहे असं जाणवायला चालू होईल. आणि हाच एक टर्निंग पॉईंट जो आहे हा तुम्हाला पुढील 3 ते 3.5 महिन्यात चांगल्या प्रकारे तरून नेईल. त्यामुळे तूळ राशीने निराश होण्याची कारण नाही आहेत. पुन्हा एकदा मी रिपीट करतो, शुक्राचं गोचर जेव्हा त्याच्या स्वतःच्या नक्षत्रातून येणाऱ्या 15-20 दिवसात होईल त्यावेळेस तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची दिशा मिळेल, पुढची कामं कशी मार्गी लावायची हाच एक तुमच्यासाठी टर्निंग पॉईंट असेल. आणि त्याच्यामुळेच तुम्ही पुढे जरी इतर ग्रहांचे गोचर तुम्हाला अडचणीत आणणारे असले तरीसुद्धा ह्या ग्रहांचे शुक्राचे जे 15 दिवसांचं गोचर आहे ते तुम्हाला एक दिशा मिळवून देईल आणि तो तुमच्यासाठी तरुण जाण्याची व्यवस्था करेल. म्हणून मी बऱ्याच जातकांना एक सांगत असतो, 3 ग्रह आपणास अडथळे आणणार असतात तर उरलेले 2 ग्रह जे आहेत ते आपल्याला मदत करणारे असतात. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगत जा. ज्यावेळेस मला मित्रांनो एक चांगला वेळ असतो त्यावेळेस मी असा समोर व्हिडिओमध्ये येऊन आपणा समोर भाकिते मांडत जाईल, पण ज्यावेळेस वेळ कमी असतो त्यावेळेस मी ऑडिओ स्वरूपात आपल्या चॅनलवरती राशी भविष्य प्रकाशित करत जाईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.